हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, तर आम्ही आता इथे तुळजापूरला आलेलो आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, तर आपण तुळजापूरमध्ये चाललेलो आहे. तर मग त्यानंतर आम्हाला येथे एक खोली पण बघायची होती तेथे थांबण्यासाठी. तर मग येथे तुळजापूरमध्येच एंट्री करताना शिवाजी महाराजांची पण मूर्ती छान आहे. तर याला शिवनेरी चौक असे म्हणतात. तर मग त्यानंतर आम्ही मग पुढे निघाल्यानंतर मग आम्हाला एका ठिकाणी गाडी पार्किंग करून आता आम्हाला खोली पण बघायची होती. तर मग येथे चौकशी करत होतो आम्ही, खोली कुठे आहे रिकामी वगैरे. तर मग खोली भेटल्यानंतर आम्ही मग सर्वजण तेथे रूमवरतीच गेलो आणि त्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर जेवण पण केलं होतं. तर हा आता सकाळचाच व्हिडिओ आहे न पहाटेचा. तर मग दोन वाजताच आम्ही लवकर उठलो, आंघोळ वगैरे सर्व काही, सर्वांच्या आंघोळी वगैरे सर्व करून घेतलं आणि त्यानंतर आता पाच वाजताच आम्ही तुळजापूरच्या देवीच्या दर्शनासाठीच निघालेलो होतो. तर मग आम्ही येथे सर्व काही न दर्शनासाठी निघालेलो होतो. शंभून स्वरा पण लवकरच उठलेले होते. तर मग त्यांना पण आंघोळ वगैरे करून आणि मग आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो होतो. तर दर्शनासाठी निघाल्यानंतर आम्ही सर्व काही देवीची ओटी वगैरे सर्व काही हे घेऊनच गेलेलो होतो. मग तेथे काही खरेदी वगैरे काही केली नाही. तर मग आता देवीच्या दर्शनासाठी मग आम्हाला लाईनीतच उभं राहायचं होतं. तर मग त्यानंतर आम्हाला अभिषेक पण करायचा होता देवांचा. तर त्यामुळे मग आम्ही दुसऱ्याच लाईनीमध्ये उभं राहिलो होतो. तर येथे तर येथे पाच वाजेपासूनच, पाचच्या आधीपासूनच गर्दी होती. तर आम्ही पाच वाजता तेथे आलेलो होतो. तर तुम्ही बघू शकता, तर येथे भरपूर अशी गर्दी होती. तर मग आम्ही तेथे अर्धा एक तास तेथे बसलो. त्यानंतर मग परत मध्ये आल्यानंतर पण आम्ही येथे अर्धा तास बसल्यानंतर मग पुजारी पण आले होते. मग आम्हाला अभिषेक करायचा होता देवीचा. तर मग त्यामुळे आम्ही तेथे अर्धा तास बसून राहिलो. मग त्यानंतर ते आल्यानंतर मग आम्हाला येथे लाईनीला पण मग लाईनीने आम्ही चाललेलो होतो. तर मग असे हे पाच फ्लोअर आहे. तर पाच फ्लोअर खाली उतरून आणि मग त्यानंतर आपल्याला देवीचं पण दर्शन होतं. तर आम्ही फर्स्ट फ्लोअरवरून सेकंड फ्लोअर, मग त्यानंतर थर्ड, फोर्थ आणि मग फिफ्थवर असं मग त्यानंतर मग आम्हाला देवीचं दर्शनासाठी जावं लागलं. तर इथे भरपूर अशी काही गर्दी होती. तर आम्ही सर्व असे दर्शनासाठी आलो होतो. तर येथे खिडकीतून पण खालचं दिसत होतं. तर मग मी येथे थोडंसं काही शूट केलेलं होतं. तर गर्दी तर बघा तुम्ही, खूप अशी गर्दी होती आणि येथे थांबून पण ठेवलेलं होतं. तर मग मंदिराचा कळस पण दिसतोय इथून. तर मग मी इथून खिडकीतूनच थोडं शूट केलेलं होतं. आणि स्वरा पण सासऱ्यांकडं तिकडं बाहेरच बसलेली होती. तर मग शंभूलाच आम्ही आतमध्ये आणलेलं होतं. तर गर्दीच खूप होती. तर शंभूला पण असं मिस्टरांनी थोडंसं उचलून घेतलेलं होतं. मग त्यानंतर शंभू पण हातावरतीच झोपलेला होता, त्याला पण झोप लागत आलेली होती. तर आम्हाला म्हणजे आम्ही स सहा वाजेचे लाईनीला लागलेलो होतो. तर दहा वाजता आम्हाला दर्शन झालेलं होतं. तर ब खूपच अशी गर्दी होती. तर त्यामुळे मग शंभू पण कंटाळला आणि मग तो पण झोपी गेलेला होता. दर्शनाच्या लाईनीमध्ये उभं राहून राहूनच खूप असे पाय पण दुखायला लागले होते. मग जो आता जवळच आलेलं होतं, तर मग थोडंच जवळ राहिलं होतं. मग त्यानंतर ज्या काकांना अभिषेक करायला सांगितलेला होता ते पण पुजारी काका आलेले होते जवळच. मग त्यांनी आम्हाला बाजूला घेतलं आणि तेथे देवीचं जे जे ओटी भरणाचं साहित्य आणलेलं होतं तर मग ते सर्व काय आम्ही बाजूला काढून घेतलं. आणि मग त्यानंतर मग आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश केलेला होता. तर मग आतमधला मंदिरातला काही व्हिडिओ शूट नाही केलेला मी. तर मग आतमध्ये फोट व्हिडिओ पण काढून देत नव्हते. तर मग त्यानंतर आतमध्ये अभिषेक सर्व काही व्यवस्थित झालेला होता. तर पुजारी काकांनी सर्व काही व्यवस्थित अभिषेक करून आणि मग त्यानंतर आता आम्ही येथे बाहेर पण आलेलो होतो. तर मग बाहेर मग देवीची पण आरती वगैरे सर्व काही करून घ्यायची होती आणि येथे थोडी पूजा पण करायची होती देवीची. तर मग येथे आम्ही सर्व बाहेर आलेलो. आता येथूनच थोडीशी क पुढं देवीची पण पूजा करायची होती. तर तिथं देवीच्या पादुका ठेवलेल्या होत्या. तर मग तेथे मग पुजारी काकांनी आमच्या हातून पूजा करून घेतली. तर मग सर्व काही व्यवस्थित अशी पूजा केलेली होती. तेथे पुजारी काका उभे होते. तर आम्ही सर्व काही तेथे पूजा करण्यासाठी उभं राहिलेलो होतो. तर मग आता तुम्हाला देवीचं पण दर्शन करून देते. तर बाहेरच लाईव्ह लाईव्ह चाललेलं होतं. तर मग येथे मी थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता. तर देवीचं पण दर्शन तुम तुम्हाला पण तुळजापूरच्या देवीचं दर्शन होईल. तर त्यामुळे मग थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता.
पावस नवलाई जय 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 देव महिषासुर दैत्या सुरवर्दे सुरवर्दे सारक संजीवनी जय देव जय प्रसन्न वदन वरदे प्रसन्न वदन उदाशा देशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी तो पाशा अंबे तुझ वाचून करी वाचा हर हर दैता वरदे देवेशा जय देवी जय देवी जय महिषासुर दैत्या सुरवर्दे.
मग त्यानंतर येथे सर्व काही पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही येथे पुजारी काकांनी सर्व काही अशी पूजा छान करून घेतलेली होती आमच्याकडून. तर मग त्यानंतर आम्ही येथे त्यांच्यासोबत पण फोटोशूट केलेला होता. तर असा आजचा व्हिडिओ होता. तर मग त्यानंतर आम्ही निघालेलो होतो. तर खो खोलीवर जाऊन आणि फ्रेश झाल्यानंतर निघालो. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया पुढ. अजून पण देवदर्शनाला जायचं आहे, तर पुढचे व्हिडिओ सर्व काही संपूर्ण बघा तुम्ही पण.